श्री गुरुचरित्र अध्याय सत्तेचाळीसावा मराठी अनुवाद. गाणगापुरात श्रीगुरु असताना दिवाळीचा सण आला. तेव्हा वेगवेगळ्या गावी राहणाऱ्या त्यांच्या सात शिष्यांनी श्रीगुरूंनी आपल्या घरी भिक्षेस यावे अशी प्रार्थना केली. प्रत्येकाचे गाव वेगवेगळे होते. श्रीगुरूंनी त्यांना म्हटले, मी सर्वांच्या घरी कसा येणार? तुम्हीच याचा विचार करा. तुम्ही आपसात वाटणी करून काय ते ठरवा व मला कळवा. तेव्हा ते आपसात विचार करू लागले, परंतु त्यांच्या चर्चेत काही निर्णय होईना. त्यांचे निराकरण करण्यासाठी श्रीगुरू म्हणाले, मी एकाच्याच घरी जाईल. ते ऐकून सर्वजण हात जोडून श्रीगुरूंना म्हणाले, स्वामी, तुम्ही आमच्यात उच्च नीच, समर्थ असमर्थ असा भेदभाव धरू नये. सर्वांना समदृष्टीने पाहावे. तुम्ही कोणालाही निराश करू नये. जे तुम्ही सांगाल ते आम्ही करू. तेव्हा स्वामींनी विचार केला, हे अज्ञानी लोक काही जाणत नाहीत. तेव्हा एकेकाला एकांतात बोलावून सांगावे. त्याप्रमाणे त्यांनी प्रत्येकाला स्वतंत्रपणे बोलावून त्यांच्या कानात सांगितले, मी तुझ्या घरी येणार आहे आणि हे कोणाला सांगू नको. आता येथून बाहेर पडलास की कोणाशीही काही न बोलता लगेच घरी निघून जा. अशा प्रकारे श्रीगुरूंनी सातही जणांची समजूत घालून त्यांना आपापल्या घरी पाठवले. हा सर्व प्रकार गावातील लोकांना माहिती पडला. तेव्हा ते लोक स्वामींना हात जोडून म्हणाले, स्वामी, ऐन दिवाळीत तुम्ही गाव सोडून दुसऱ्या गावी जाणार आहात की काय? तेव्हा श्रीगुरू म्हणाले, आम्ही येथेच राहणार आहोत, मनाला लावून घेऊ नका. दिवाळीची त्रयोदशी होती. रात्री मंगल स्नान करायचे होते. तेव्हा श्रीगुरूंनी स्वतः आठ रूपे घेतली. नारायणाचा महिमा फार अपार आहे. ते सात रूपांनी सात गावी गेले आणि आठव्या रूपाने गाणगापुरी राहिले. अशा तऱ्हेने दिवाळीत सर्व ठिकाणच्या पूजांचा त्यांनी स्वीकार केला व गाणगापुरात ते व्यक्त होतेच. कार्तिकी पौर्णिमेस दीपपूजन करण्यासाठी सर्व भक्त गुरुजवळ आले आणि म्हणाले, दहा दिवसांनी आपण पुन्हा भेटत आहोत. हे कसे म्हणून भक्त एकमेकांना विचारू लागले व जो तो आपण दिलेले वस्त्र श्रीगुरूंजवळ आहे अशी खूण दाखवू लागला. सारे लोक थक्क झाले. तेव्हा ग्रामस्थ लोक म्हणाले, गुरु तर दिवाळीत येथेच होते, कुठेही गेले नाहीत. खरी वस्तुस्थिती सर्वांना समजली. तेव्हा सगळ्यांना आश्चर्य वाटले. श्री गुरु हे खरोखर त्रयमूर्तीच आहेत, हा हरीचा अवतार आहे असे म्हणून अनेक प्रकारे सर्व भक्त त्यांची स्तुती करू लागले. avdhutchintan श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth.